सांगोला नगरपालिका नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुधीर गवळे आणि त्यांचे शाखा अभियंता अभिराज डिंगणे यांनी संगनमत करून नगरपालिका हद्दीतील कामांच्या ज्या ई निविदा आहेत त्या ठेकेदाराच्या या निविदा ह्या मॅनेज पद्धतीने करून ज्या अबो बिलो अशा लोकांनी ज्याने मागितलं जातं बिलोवाल्याला दिलं जात नाही, तो एस्टिमेटवाल्याला रेटला दिलं जातं. काही कारणास्तव त्या ई निविदा तशाच थांबवून ठेवल्या जातात सहा सहा महिने, आठ आठ महिने आणि त्याच्यानंतर काही ठेकेदाराची जबरदस्तीने पत्र घेतली जातात की तुला पुन्हा इथं काम करायचं नसेल तर मला पत्र दे, नाही तर पत्र देत नाही. मग अशा पद्धतीचं ठेकेदारावर प्रेशर टाकून हा मुख्य कार्यकारी अधिकारी मुख्य अधिकारी सुधीर गवळे अतिशय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत असून सदर त्याचं प्रमोशन झालं होतं, असं त्याचे नागपूरकडे बदली सुद्धा झाली होती, तरी तो तिकडलं रद्द करून पुनश्च तिथं झालेला आहे आणि भ्रष्टाचाराचं अतिशय मोठं कुराण सांगोला नगरपालिकेमध्ये आहे. ह्याच्या भावनेतून तो बदली होऊन सुद्धा जात नाही. आणि सांगोला शहरातील गट नंबर तीनमध्ये सूर्योदय माल हा बेकायदेशीर नगरपालिकेच्या कुठल्याही परवानग्या नसताना संबंधित ते नगरपालिकेचं आरक्षण असलेल्या जागेवर हा बेकायदेशीर मॉल उभा केलेला आहे. या मॉल संदर्भात आम्ही तक्रारी केल्या असता तक्रारीवरून कुठल्या प्रकारची शिव कारवाई करत नाही, म्हणून आम्ही संबंधित त्यांचे वरिष्ठ जिल्हाधिकारी कार्यातील सहनगर आयुक्त वीणा पवार मॅडम म्हणून त्यांना आम्ही भेटलो गेलो असता त्यांनी आम्हाला या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीची वागणूक दिली आणि उद्धटपणाची भाषा वापरली की तुम्हाला हे उद्योगधंदे करायची काय गरज आहे, आम्ही आम्ही अधिकारी आहोत, आम्ही काही करू, अशा पद्धतीचं आम्हाला त्यांनी शे वेडवाकडं बोलून आम्हाला तिथून हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. तरी आम्ही या ठिकाणी आम्ही असं बसतोय, पण कुठल्याही नगरपालिकेच्या सह आयुक्तांकडून आम्हाला अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा लेखी पत्रव्यवहार झालेला नाही. तसेच सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथील ज शिवाजी प्रशाला या शाळेमध्ये पाचवी, सहावी, सातवी हे वर्ग नसताना बोगस वर्ग दाखवून दोन हजार नऊ सालापासून त्या विद्यार्थ्याची संख्या दाखवली जात आहे, शाळा भरवली जाते, असे बोगस दाखवलं जातं. अस्तित्वात हे शाळा नव्हती तिथं, पण ते पाचवी, सहावी, सातवी हे बोगस वर्ग दाखवून त्याची संच मान्यता घेऊन त्या संबंधित शिक्षकाचे पगार काढण्याच्या उद्देशानं त्यांची शाळाचा तो बोगस वर्ग दाखवलेला आहेत. याच्या संदर्भात आम्ही गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला एक अर्ज दिला, तेवीस चोवीसमध्ये अर्ज दिला. तर त्याच्यानंतर शिक्षण अधिकारी सचिन जगताप साहेबांनी स्वाती हविले या उपशिक्षण अधिकारी मॅडम आहेत त्यांना कारवाई करून अहवाल सादर करण्याचा अहवाल मागितला होता. सदर्व त्यांनी दोन हजार चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस साली पत्र दिलं असून आज तागायत त्यांनी कुठल्याही प्रकारचा अहवाल सादर केलेला नाही. उलट त्या शिक्षक संस्थेला त्या मुख्याध्यापकाला अशा पद्धतीने ह्याचं संरक्षण कवच दिलं जातं या आणि त्या मुख्याध्यापकानं त्याचा जो बी एड केलेला आहे तो बी एड हे बंद पडलेल्या शाळेतून बी एड केलेला आहे. त्याचे अशा पद्धतीचे अनेक तक्रारी संबंधात आहेत. बरं, यात शिक्षण अधिकाऱ्यांनी पुन्हा आम्ही असं एवढं दिवस उपोषणाला बसून सुद्धा आम्हाला पाठीमागच्या आठवड्यात बोलवलं की तुमच्या अहवालावर आम्ही कारवाई करणार आहे आणि आम्ही तुम्ही आंदोलन स्थगित करावं अशा पद्धतीनं आम्हाला बोलवले. शनिवारपर्यंत तुमच्याकडे कारवाई करतो. आज गुरुवार आला तर ते आमचा फोन बी घेत नाहीत आणि ते एक ह्या विषयावर कुठलीही चर्चा करत नाही. तिसरा विषय सांगोला तालुक्यातील चिकमोहद या गावचा. त्या गावामध्ये महा हनुमान मंदिरासमोर सुशोभीकरणाचं काम हे लोकवर्गणीतून केलं असताना त्याच्यावर सा अधीक्षक अभियंता सांगोल्या सोलापूरचे बांधकाम विभागाचे संजय माळी साहेब यांनी व्हिजिट न करता त्यांना जे अधिकार आहेत दीड कोटीच्या कोटीच्या पुढचे जे टेंडर करायचे आहेत त्यांनी कुठलेही स्थळ प्राणी न करता एक कोटी पंचावन्न लाखाचं टेंडर काढून त्याच्यावर आणखी एक सोळा लाखाचं दुसरं अजून कमी पडतंय म्हणून दुसरं ई निवेदा अजून काढलेले आहे. असं जवळजवळ दोन कोटीच्या रुपयाच्या आसपास हे काम केलेलं आहे. तरी त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे चुकीच्या पद्धतीचा पत्रव्यवहार करून आम्हालाच उलट तुम्ही आम तुमचे आंदोलन रद्द करावं, तुमचे अर्ज आम्ही निकाली काढलेले आहेत अशा पद्धतीचे केले जात आहेत. त्याचे कार्यकारी अभियंता साहेब किंवा सांगोल्याचे डेप्युटी इंजिनियर मुलगीर साहेब हे कुठल्याही प्रकारचे या विषयावर लक्ष देत नाहीत. म्हणून आम्ही आज जवळजवळ चोवीस दिवस झालं चोवीस मार्चपासून या ठिकाणी आंदोलन करत आहे.